नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपाची साथ सोडत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाशी हातमिळवणी केली आहे. त्यानंतर महाविकास आघाडीने त्यांना माढा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केली आहे. दरम्यान अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी पक्ष बदलावरून धैर्यशील मोहिते पाटील यांना टोला लगावलाय. मोहिते पाटील कुटुंबाला अगोदरच अधोगती लागली आहे, पण भाजपबरोबर गेल्यानं कुठंतरी बूस्टर मोहिते पाटलांना मिळाला होता. आता तो बूस्टरही राहणार नाही. मोहिते पाटलांना विनाशकाले विपरीत बुद्धी सुचली असेच म्हणावे लागेल, असा घणाघात उमेश पाटील यांनी केला. उमेश पाटील म्हणाले, मोहिते पाटील स्वार्थी आणि मतलबी असल्याचं प्रदर्शन पुन्हा एकदा सोलापूर जिल्ह्याला पाहायला मिळाले. सत्ता पाहून वेगवेगळ्या पातळीवर स्वतःचा बचाव करणं, अडचणी दूर करणं, निधी आणि संरक्षण मिळवण्यासाठी मोहिते पाटील भाजपबरोबर आले होते. विजयसिंह मोहिते पाटील यांच्याबद्दल सोलापूर जिल्ह्याला आदर आहे, पण बाळसिंह मोहिते पाटील यांच्या मुलाचा विजय चौकातून ग्रामपंचायतीला पराभव होतो. एवढी दुर्दैव परिस्थिती मोहिते पाटलांच्या पुढील पिढीनं आणली आहे. मोहिते पाटलांची दर्पोक्ती संध्याकाळी 7 नंतरच असते, त्यामुळे दिवसा मोहिते पाटील काही बोलले तर गांभीर्यानं घेण्याची गरज नाही, अशा शब्दात उमेश पाटलांनी खिल्ली उडवली आहे. मोहिते पाटलांच्या हातात जिल्ह्याचं आणि विधानसभेचं राजकारण राहिलं नाही, तालुक्यापुरते ते मर्यादित झाले आहेत. उत्तमराव जानकरांची साथ मिळाल्यानं लोकसभेला रणजितसिंह नाईक निंबाळकरांना 1 लाखांचं लीड देऊ शकले, पण उत्तमराव जानकर विधानसभेला राम सातपुतेंच्या विरोधात उभे होते, तेव्हा राम सातपुतेंना फक्त 2 हजारांचं लीड मोहिते पाटील देऊ शकले. यांची ताकद सगळ्यांना माहिती आहे. पश्चिम महाराष्ट्रात जयंत पाटील सोडले तर एकही नेता शरद पवार यांच्याबरोबर राहिला नाही, असंही उमेश पाटलांनी म्हटलं.